नमस्कार नमस्कार सर सर, सर आपलं आमच्या चॅनलला स्वागत आहे सर आता सध्याच्या परिस्थितीत जे सावनेर तालुक्यातील पोटा आणि चकमापूर जे गाव आहे ग्रामपंचायतीच्या विभाजनाचा प्रस्ताव हो, तो प्रलंबित होता ते आपण कशा प्रकारे मार्गे लावले सर मी विलास महाले भाजप ओबीसी आघाडी जिल्हा महामंत्री चन्कापूर कोटा विभाजन हे आठ तारखेला शासकीय आदेश जारी झाले पण ही प्रक्रिया गेली दोन वर्षापासून प्रलंबित होता कोटा चणकापूर विभाजनाचा प्रस्ताव आमच्या येथील ग्रामपंचायत कमिटीने ठराव मंजूर करून करून त्यावेळेस जिल्हा परिषदला पाठवला जिल्हा परिषद स्टँडिंग कमिटीने तो प्रस्ताव मंजूर केला व जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत विभागीय आयुक्त माधवी खोडे यांना सादर केला सहा मार्च दोन हजार पंचवीसला ला दिवाल आयुक्तांनी हा प्रस्ताव ग्रामविकास मंत्रालयाकडे सादर केला तथापि पाच महिने सहा महिने कार्यकाळ लोटून गेला परंतु ग्रामविकास सचिव आणि मंत्री यांच्याकडनं त्याच्यावरती कुठलेही आदेश जारी करण्यात आले नाही आणि विषय खापरखेडा नगर परिषदेचा होता या की यासाठी चन्काबूर आणि पोटा यांची विभाजनं अत्यंत आवश्यक होते त्याकरिता मला माझ्या सहकाऱ्यांनी म्हटलं की विलास तुला याच्यामध्ये सहभाग घ्यावा लागेल म्हणून मी आमचे वकील ऍडव्होकेट बँक म्हणून त्यांची भेट घेतली व मी सर्वप्रथम पहिले ग्रामविकास सचिवांना नोटीस जारी केला त्यांना वेळ दिला त्या नोटिसाचे काही उत्तर आलेले नाही नोटिसाचे उत्तर न आल्यामुळे मी रिस सर न्यायालय उच्च न्यायालयामध्ये रिट याचिका दाखल केली त्याची सुनवाई अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला माननीय न्यायाधीश अनिल किल्लोर व वृशाली जोशी मॅडम यांनी शासनाला विलंब का होत आहे याची विचारणा केली व याच्यावरती त्यांनी आदेश काढला शासकीय वकिलांनी त्याची न्यायालयीन प्रक्रियेबद्दल समोर प्रकरण न्यायालयातनं आदेश निघाल्याबरोबर शासन खळबळून जागं झालं आणि शासनाने आठ तारखेला ऑगस्टला त्याचं परिपत्रक हे जारी केलं आणि कोटा व चकावर विभाजनाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे सर आज आयुक्त जे डॉक्टर माधुरी खाडे आहे यांनी पण विभाजनाचा प्रस्ताव शासनाकडे दिलेला होता पण सर ते अपयशी ठरले सर त्यामागे काय कारण असेल ते अपय अपयशी ठरले किंवा काहीतरी साथगाट आहे का तुम्ही काय सांगाल नाही ही चुकीच आहे कसं आहे तर विभागीय आयुक्त मॅडमांनी त्यांनी त्यांचं काम केलेलं होतं पण शासन दरबारी विषय गेल्यावरती तो डिले होते शासन तुम्हाला या वगैरे माहिती आहे की कुठल्याही शासकीय याच्यामध्ये प्रलंबित म्हणजे रिस्क जोपर्यंत आपण त्यांना काय म्हणाल की म्हणजे काय टोचत नाही तोपर्यंत शासन जागा होत नाही खळबळून जागा करण्यासाठी मी त्यांना अगोदर नोटीस दिली आणि नोटीस उत्तर प्रदेशात मिळाला नाही त्यामुळे मग मला सर एक याचिका दाखल करावी लागली आणि हायकोर्टांनी कान टोचल्यामुळे शासन लगेच आदेश जारी केले सर आपल्याला हा जो कालावधी लागला किती काला वेळ लागलेला आहे आणि त्यामागे आपल्याला कुठल्या प्रकारचे मेहनत करावी हो लागले यासाठी मला संपूर्ण कागदपत्र आणि जे शासकीय यांच्यामध्ये वकील साहेबांना द्यायचे होते ते सर्व कागदपत्र वेगवेगळ्या विभागामध्ये जे होते त्यातनं मला जमा करावे लागले आणि ते संपूर्ण याचिकेसाठी आवश्यक असलेले कागदपत्र मी माझ्या वकिलांना दिले याच्यामध्ये एखाद महिन्याचा कालावधी लागला सर आपल्याला कुठल्या कुठल्या अडचणी आल्यात यामध्ये आणि आपण हे जे कागदपत्र पुन्हा कुठे कुठे मूळ उद्देश असा होता की आम्ही जो प्रस्ताव माननीय नगरविकास मंत्री यांना व नगरविकास सचिव हापरखेडा मानेगाव चणकापूर नगर परिषद साठी हा प्रमुख मुद्दा होता यामध्ये चणकापूर पोटा विभाजनाची सर्वात मोठी अडचण होती की जोपर्यंत चणकापूर कोटा विभाजन होत नाही तोपर्यंत खापरखेडा नगर परिषद होऊ शकत नव्हती त्यासाठी सर्वात अगोदर चणकापूर व कोटा विभाजन करणं आवश्यक होता हा सर्वात मोठा अडथळा दूर झालेला आहे पंचवीस ऑगस्टला आपली सेकंड हिअरिंग माननीय न्यायमूर्ती यांच्या बेंचवरती आहे आणि आता जो अडथळा दूर झाला आहे त्यामुळे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जलद गतीने याच्यावरती निर्णय होईल खापरखेडा मानेगाव चंद्रापूर असं एकत्र नगर परिषदचा प्रस्ताव प्रलंबित आहे नगर विकास मंत्र्याकडे त्याच्या पण मी त्यांना नोटीस दिलेला आहे नोटिसानंतर त्यालाही उत्तर न आल्यामुळे मी त्यावरही न्यायालयामध्ये गेलेलो सोबत दोन्ही केसेस होत्या पहिल्या केसेसचा निकाल जिंकलो आता सेकंड जी केस आहे त्याच्या पंचवीस ऑगस्टला सेकंड हिअरिंग आहे आणि मला अपेक्षा आहे हा अडथळा मोठा दूर झाल्यामुळे लवकरच खापरखेडा वासियांना एक आनंदाची बातमी आपण देऊ शकू आणि खापरखेडा नगर परिषद घोषित होईल सर चनकापूर झाला किंवा पोटा झाला हे दोघांसही विमानजात झालेलं आहे आणि स्वतंत्र झालेलं आहे ग्रामपंचायत सुद्धा वेगवेगळे होणार आहे सर अशा परिस्थितीमध्ये आपण जनतेला काय संदेश द्या जनतेला माझा हाच संदेश आहे की आपल्याला आपलं खापरखेडा शहर भणेगाव शहर व चकापूर शहर सर्व दृष्टीने जर विकास करायचा असेल तर ग्रामपंचायतला कुठेतरी मर्यादा असतात निधींची कमतरता असते सामान्य विभागात ते किती पैसे खर्च करतील कारण की आपल्याला जे जनतेला टॅक्स मिळतो किंवा इतर टॅक्स मिळतात त्यामध्येच आपल्याला तो खर्च करावा लागतो परंतु नगरविकास मार्फत विभागामार्फत राज्य शासनामार्फत तसेच केंद्र शासनामार्फत आपल्याला अनेक प्रकारचे निधी आपण खेचून आणू शकतो व गावाच्या छान प्रकारे विकास घडवून आणू शकतो त्याकरिता खापरखेडा भाणेगाव चंकापूर नगर परिषद करणं अतिशय आवश्यक आहे माझ्या जनतेला हीच विनंती आहे की आपण सर्वांची साथ जशी मला आस्वर्ध मिळत आली तशीच आणखी Murat